Ladki Bahin योजनेमुळे राज्यावर पडणारा आर्थिक बोजा सरकारला कमी करायचा, ज्याची जोरदार जाहिरात करत Mahayuti तले नेते थकले नव्हते. त्याच योजनेत कटौती करण्यासाठी किंबहुना त्यातले बोगस लाभार्थी शोधण्यासाठी सरकारने गोल्डन डाटा आणला आहे, जो दोन ऑक्टोबरला सरकार जाहीर करणार आहे. काय आहे हा गोल्डन डाटा, त्याची गरज सरकारला का पडली, याचीच माहिती या व्हिडिओत आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपले युट्यूब चॅनेल Maharashtra katta. माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी ही योजना बंद पडू देणार नाही, हा शब्द तत्कालीन मुख्यमंत्री eknath Shinde ंनी दिला होता. लाडका भाऊ म्हणून सर्वात जास्त प्रमोशन त्यांनीच केलं. अजितदादांचं गुलाबी जॅकेट तर दोन हजार चोवीस विधानसभेत चांगलंच हायलाईट झालं आणि त्याला जोड देत देवाभाऊ ही सुद्धा टर्म पहिल्यांदाच उदयाला आली. पण आता सरकार बनलं आहे. जवळपास अडीच कोटी लाभार्थी असणाऱ्या लाडक्या बहिणींना सरकारला सोडता येत नाही. याचा साधा हिशोब केला तर पंचेचाळीस हजार कोटी एका वर्षाला लागतील. अहो, शेतकरी कर्जमाफी करायला तीस हजार कोटी लागतील म्हणून सरकार ती पुढे ढकलते. त्यात आता सरकारने मोठमोठी कर्ज घेऊन Ladki Bahin Yojana सुरू ठेवल्याचं पाहायला मिळते. म्हणूनच बोगस लाभार्थी किंवा अपात्र व्यक्तींना शोधून शोधून सरकार याच्या बाहेर काढत आहे. म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला, सरकारी नोकरीत असणाऱ्या महिला, एकाच घरात दोन पेक्षा जास्त लाभार्थी असणाऱ्या महिला, पासष्ट पेक्षा जास्त वय असणाऱ्या महिला किंवा ज्या महिला सरकारच्या इतर अनुदान योजनांचा लाभ घेत आहेत अशा महिला, ज्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे अशाही महिला. अहो, किती हे निकष! पण मंडळी, हे सर्व निकष योजना सुरू होतानाच लावले होते बरं का. फक्त सरकार आता त्याची कडक अंमलबजावणी करून लाभार्थ्यांची संख्या कमी करत आहे आणि त्यासाठीचा तुरुपचा एक्का म्हणजेच हा गोल्डन डेटा. कोणतीही योजना सुरू करताना सरकारला आधी सर्वे करून माहिती गोळा करावी लागते. त्यासाठी वेळ आणि पैसा दोन्ही जातो. पण महाराष्ट्रातील सर्वांची माहिती एका क्लिकवर मिळेल, ज्यामध्ये चौदा कोटींच्या आसपास लोकांची सर्व माहिती, ते कुठल्या भागात राहतात, त्यांचं आर्थिक उत्पन्न किती, कोणत्या सामाजिक घटकात ते येतात, अशी सगळी माहिती फक्त एका क्लिकवर मिळणार आहे. येत्या दोन ऑक्टोबरला सरकार ती जाहीर करणार आहे. फक्त लाडकी बहीणच नाही तर कुठल्याही सरकारी योजनांमधील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही या गोल्डन डेटाच्या नियमांमध्ये बसला तरच तुम्ही योजनांचे लाभार्थी ठरू शकता, अन्यथा नाही. यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी या गोल्डन डेटाच्या माध्यमातून बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली जाते.
आधीच सरकारनं जवळपास पंचवीस लाख बोगस लाभार्थी योजनेच्या बाहेर काढलेले आहेत. शिवाय पुढील दोन महिन्यात सरकारी पोर्टलवर जाऊन लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. इथं नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे सरकारकडे आपली माहिती आधीच असते, मग सरकार आपल्याला फॉर्म वगैरे कशाला भरायला लावतं, हा सर्वसामान्यांच्या मनातला प्रश्न आहे. पण लोकांची प्रायव्हसी यामुळे धोक्यात येण्याची शक्यता असते. त्यामुळेच या गोल्डन डेटाची चर्चा सुरू झाल्यापासून याचा गैरवापर झाला तर अनेक लोकांची प्रायव्हसी धोक्यात येऊ शकते अशी भीती काही जण व्यक्त करत आहे. परंतु हा डेटा फक्त योजनातील निकष तपासून पाहण्यासाठीच वापरला जाण्याचं समजतंय. शेवटी आजच्या काळात डेटा is new oil असं म्हटलं जातं, डेटा is new currency असंही म्हटलं जातं. त्यामुळे डेटा सिक्युरिटी आणि डेटा प्रायव्हसी हे सुद्धा कळीचे विषय बनले आहेत. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? सरकार गोल्डन डेटाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची संख्या कमी करू पाहतंय की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून योजनांची काटेकोर अंमलबजावणी करतंय? कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.